तर इकडे मनोज जरांगे पाटील यांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं जालना जिल्ह्याच्या शल्यचिकित्सकांना दिले. जरांगेंच्या उपोषणाविरोधात Advocate Gunaratna सदावर्तेंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यावर मुंबई हायकोर्टानं आदेश दिले. केवळ सलाईन घेणं म्हणजे उपचार घेणं होत नाही आणि जरांगेंना उपचार घेण्यात काय समस्या आहेत असा सवालही मुंबई हायकोर्टानं जरांगेंच्या वकिलांना विचारलाय. जरांगेंच्या प्रकृतीची जबाबदारी कोणाची, त्यांचं काही कमी जास्त झाल्यास डॉक्टर्स जबाबदारी घेणार का असा सवाल कोर्टानं विचारला. त्यावर आम्ही खात्री देऊ शकत नसल्याचं उत्तर जरांगेंच्या वकिलांनी दिल्यानंतर हायकोर्टानं उपचार करण्याचे आदेश दिले.
सरकारसुद्धा अतिशय संवेदनशील या गोष्टीकडे या गोष्टीकडे संवेदनशील पद्धतीने पाहत आहे असं माननीय अभियोक्ता महा महा महाअभियोक्ता यांनी सांगितलं तिथे. आणि त्यांच्या बोलण्यात सुद्धा कोर्टापुढं असं झालं की आम्ही हा विषय अत्यंत गांभीर्याने आणि संवेदनशील पद्धतीने त्यांच्या आंदोलनाकडे बघत आहोत, त्यांच्या मागणीकडे बघत आहोत आणि तसा राज्य सरकार या संदर्भात त्यांना प्रतिसाद देखील या अधिसूचनेच्या सूचनांसंदर्भात आजपर्यंत देत आलेला आहे आणि त्यात या दोन चार दिवसात ते नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टी करतील असं तिथे महाधिवक्त्यांतर्फे सांगण्यात आलं.
त्याच्यामध्ये जरांगेंनी जी भाषा वापरली काल शिवराळ, ही कोणती गिरी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून शिवीगाळ करणं हा कोणता मोठेपणा आहे? हे कोणती आंदोलनाची पद्धत आहे? बटन वाजवून दाखवलं, त्याच्यामध्ये सरकारला तो म्हणत होता तुझ्या मायचा, ज्या प्रकारे अब्युजिव्ह बोललं सरकारला, ज्या प्रकारे अब्युजिव्ह भरलं व्यक्तिगत काही मागासवर्गीय ओबीसी सन्मान्य मंत्र्यांना मला सुद्धा बोलण्यात आलं, तिरळ्या बांग्या, ह्या सगळ्या गोष्टी माननीय न्यायालयाने सांगितलं, लक्षात आलं.